आजच्या व्हिडिओमध्ये आपण चपाती लाटण्याचे एकूण 5 प्रकार पाहणार आहोत. चपाती अगदी मऊ, लुसलुशीत आणि टम्म फुगण्यासाठी कोणकोणते प्रकार आहेत ते पाहूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम पाहूया प्रकार पहिला. तर अगोदर आपल्याला असा छोटासा उंडा घ्यायचा आहे आणि याची छोटीशी चपाती लाटून घ्यायची. यानंतर यावरून थोडंसं तेल लावूया आणि थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा अशा पद्धतीने घडी करायची. हाफच घडी करायची आहे चंद्रकोरीप्रमाणे आणि कोरड्या पिठामध्ये बुडवून याची आपण चपाती लाटून घेऊया. तर बघा चपाती लाटताना अगदी ती कडेकडेने लाटायची म्हणजे ती छान अशी लाटली जाते आणि एकसारखी अशी गोलाकार देखील होते. तर चपाती मऊ लुसलुसीत व्हावी आणि टम्म फुगावी यासाठी लाटण्याचे वेगवेगळे प्रकार मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्या अगोदर तुम्ही जी कणिक भिजवलेली आहे ती व्यवस्थित अशी मळलेली असायला हवी. त्याचप्रमाणे चपाती करण्यापूर्वी 15 मिनिटं ती अशीच भिजायला ठेवायची म्हणजे चपात्या अगदी मऊ लुसलुसीत होतात. तर बघा इथे आपली चपाती लाटून झालेली आहे. आता आपण ती भाजून घेऊया. चपाती तव्यावर टाकलेली आहे आणि याला छान असे बुडबुडे आलेले आहेत, बघू शकता. बुडबुडे आले की लगेचच चपाती आपल्याला उलटून घ्यायची आहे. तर पहा चपाती उलटल्या उलटल्या लगेचच टम्म अशी फुगायला लागलेली आहे. चपाती फुगली की लगेचच यावरती तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावूया. बघा टम्म अशी चपाती फुगलेली आहे. लगेचच आपण याला तेल लावून घेऊयात आणि चपाती पलटवून घेऊया. मागच्या साईडने देखील आपण तेल लावून घेऊया. दोन्ही बाजूनी चपाती आपण छान अशी भाजून घ्यायची आहे. तर बघा चपाती भाजताना गॅसची फ्लेम जी आहे ती मोठीच ठेवायची, यामुळे चपात्या छान भाजल्या जातात आणि अगदी मऊ लुसलुशीत देखील होतात. बघा छान अशी आपली ही चपाती भाजून झालेली आहे. दोन्ही बाजूने आपण ही चपाती भाजून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला याचे पडलेले लेयर्स दाखवते. तर बघा याला छान असे लेयर्स पडलेले आहेत, बघू शकता मस्त. हा झाला पहिला प्रकार. आता पाहूया प्रकार दुसरा. तर त्यासाठी मी ते एक उंडा घेतलेला आहे आणि हा देखील आपण अशा प्रकारे लाटून घ्यायचा आहे. असा लंबुकळा असा आपण हे लाटून घेतलेला आहे. यावरती आपण तेल लावून कोरडं पीठ टाकून घेऊया आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे याचे वाटीच्या आकाराचे 3 भाग करायचे आहेत आणि चिमटीने दाबून घ्यायचे. यानंतर याची अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे आणि प्रेस करून गोलाकाराचा आपण हा गोळा बनवून घेऊया. कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि लगेचच याची चपाती लाटायला घ्यायची. बघा कणिक व्यवस्थित भिजली आहे त्यामुळे चपाती अगदी सहज अशी लाटली जातीये. कडेकडेने चपाती लाटायची म्हणजे चपाती एकसारखी अशी लाटली जाते. तर बघा व्यवस्थित अशी गोलाकार आपण इथे चपाती लाटून घेतली. लगेचच आपण ही चपाती भाजून घेऊया. बघा चपातीला बुडबुडे आलेले आहेत. लगेचच आपण चपाती उलटवून घेऊया.
बघा, चपाती उलटलेली आहे आणि चपाती उलटल्याबरोबर लगेचच ती फुगायला लागलेली आहे. चपाती फुगायला लागली की लगेचच यावरती तेल लावून घ्यायचं आणि पलटवून दुसऱ्या बाजूने देखील तेल लावून घ्यायचं आणि छान अशी ही चपाती भाजून घ्यायची. बघा, मस्त चपाती झाली. आता पाहूया प्रकार तिसरा. तर यासाठी देखील मी इथे एक उंडा घेतलेला आहे आणि याची देखील अशा पद्धतीने चपाती लाटून घ्यायची. तेल लावून घेऊया, यावरती जरासं कोरडं पीठ टाकून घ्यायचं. त्या अगोदर अशा पद्धतीने मी बघा दोन वाट्या केलेल्या आहेत, चिमटीने दाबून घेतल्या, कोरडं पीठ टाकून ते अशा पद्धतीने मी ही चपाती बंद करून घेतली. लगेचच कोरड्या पिठामध्ये बुडवून ही चपाती आपण लाटून घेऊया. तुम्ही कोणत्याही पद्धतीचा प्रकारचा गहू वापरा, फक्त ती त्याची जी कणिक आहे ती व्यवस्थित अशी भिजवायची आणि चपाती लाटताना छान लाटायची, म्हणजे चपाती टम्म फुगते, मग गहू कोणताही असो. तर बघा, हा तिसरा प्रकार आहे आणि हा देखील आपण ही चपाती भाजून घेऊया. बुडबुडे आलेले आहेत, चपाती उलटवून घेऊया आणि वरून तेल लावून घेऊया. बघा, चपाती छान अशी फुगलेली आहे. जर तुमच्या चपात्या फुगत नसतील तर हा प्रकार बनवून बघा, नक्कीच तुमची चपाती फुगेल. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने किंवा कोणता प्रकार वापरून चपाती बनवली जाते ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. तर बघा, छान अशी आपली ही चपाती भाजून झालेली आहे आणि अगदी मऊ झालेली आहे. याला देखील छान लेअर सुटले. आता पाहूया प्रकार चौथा. त्यासाठी देखील मी ते छोटासा गोळा घेतलेला आहे. हा पिठाचा गोळा आपण अशा पद्धतीने गोलाकार छोटी चपातीसारखी लाटून घेतली. तेल लावून कोरडं पीठ टाकून घेऊया आणि घडी करून घेऊया. घडी केल्यानंतर वरच्या बाजूला देखील तेल लावून घ्यायचं आहे, कोरडं पीठ टाकायचं आणि अशा पद्धतीने चिमटीने दाबून घ्यायचं आणि बंद करून घ्यायचं आहे. याला गोल असा आकार देऊन कोरड्या पिठामध्ये बुडवून याची देखील चपाती लाटून घेऊया. तर तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला व्हिडिओ कुठून पाहताय ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. बघा, गोलाकार अशी चपाती लाटून घेतलेली आहे. लगेचच आपण ही चपाती भाजून घेऊया. चपात्या भाजताना तवा छान असा तापलेला असायला हवा, म्हणजे चपाती छान मऊ लुसलुसीत होते, तसेच ती टम्म देखील फुगते. तर बघा, चपातीला बबल्स आले की आपण चपाती पलटवून घेतली. लगेचच त्याला तेल लावून घेऊया आणि चपाती पलटवून घेऊया. तर बघा, चपाती भाजत असताना अशी मधूनच हवा गेली तर चपाती फुगत नाही, त्यामुळे मी यावरती जरासं उलटवणं पकडलं होतं. तर बघा, चपाती पलटवलेली आहे. आपण दुसऱ्या बाजूने देखील छान अशी ही भाजून घेऊया. तेल लावायचं आणि भाजून घ्यायची. दोन्ही बाजूने आपण ही चपाती व्यवस्थित अशी भाजून घेतलेली आहे. बघू शकता, छान अगदी मऊ चपाती तयार झाली. आता पाहूया प्रकार शेवटचा म्हणजे पाचवा प्रकार. त्यासाठी देखील इथे एक पिठाचा उंडा घ्यायचा, तो अशा पद्धतीने गोलाकारमध्ये लाटून घ्यायचा.
तेल लावून यावरती कोरडं पीठ टाकूया आणि आता बघा, आपण जसे मोदक बनवतो ना त्या प्रकारे याची अशा पद्धतीने आपण ही मोदकची चपाती बनवून घेऊया. तर बघा, या पद्धतीने मी ही चपाती बनवून घेतलेली आहे आणि वरचं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आणि वरून असं दाबून घ्यायचं. लगेचच कोरड्या पिठामध्ये बुडवून याची चपाती लाटून घेऊया. तर बघा, चपाती छान अशी लाटली जाते, म्हणजे आपलं पीठ आहे ते छान असं भिजलं की आपली चपाती आहे ती छान एकसारखी अशी लाटली जाते. कडेकडेने चपाती लाटायची म्हणजे ती एकसारखी लाटली जाते. बघा, चपाती आपण लाटून घेतली. आता तव्यावरती थोडंसं तेल टाकूया आणि चपाती टाकून घेऊया. लगेचच आपण चपाती उलटवून घेऊया. गॅसची फ्लेम ही आपल्याला मोठीच ठेवायची. लगेचच आता आपण चपाती उलटवून घेऊया आणि इथे बघा, चपाती फुगायला लागलेली आहे, पण इथे मधूनच कुठून तरी हवा गेली, यामुळे चपाती फुगता फुगता राहिली. असो, दोन्ही बाजूने आपण तेल लावून घेऊया, तरी देखील चपाती अगदी मऊ लुसलुशीतच झालेली आहे. दोन्ही बाजूने तेल लावून घेऊ आणि छान अशी चपाती आपण भाजून घेऊया. तर इथे आपल्या सर्व पाचही प्रकार बघून झालेले आहेत. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.